नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे डीमार्ट पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये साडेसातशे स्क्वेअर फुटामध्ये सहा रूमचं रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा शिल्लक आहे. खाली तीन रूम आहेत, वरच्या मजल्यावरती तीन रूम आहेत. किंमत अतिशय योग्य आहे, फक्त सत्तावन्न लाख रुपये किमतीमध्ये आहे. पन्नास टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला लोन करून रो हाऊस खरेदी करायचं त्यांच्यासाठी देखील चांगली संधी आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर दिले, त्या नंबरला तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या नंबरवरनं संपूर्ण माहिती मिळू शकते. अधिक माहितीसाठी त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट नक्की करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे समोरच्या बाजूला बघू शकते साडेसातशे स्क्वेअर फुटामध्ये with four wheeler parking DMart पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये सत्तावन्न लाख रुपये किमतीमध्ये आपल्याकडे रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. खालच्या मजल्यावरती तीन रूम आहेत, वरच्या मजल्यावरती तीन रूम आहेत. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही समोरच्या बाजूला जे आहे हे आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं रो हाऊस आहे. डीमार्ट पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे, पन्नास टक्के लोन त्यावरती तुम्हाला मिळू शकतं. ज्यांना कुणाला हे प्रॉपर्टी खरेदी करायची असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि तीन महिन्याकरिता आपली तीनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यामध्ये तुम्हाला तीन महिन्यापर्यंत व्हिडिओमध्ये जे प्रॉपर्टी आहे ते तुम्हाला पाहायला मिळू शकतात. समोरच्या बाजूला बघू शकताय अटॅच बाथरूम आहे आणि किचन रूम. खालच्या मजल्यावरती एक हॉल, किचन, बेड, युटिलिटीसाठी आणि फोर व्हीलर पार्किंगसाठी स्वतंत्र जागा शिल्लक आहे. मेन जे लोकेशन आहे अंबेजोगाई रोड, डीमार्टचं जे लोकेशन, डीमार्टच्या लोकेशनपासून अगदी जवळ आहे. पाहण्यासाठी नक्की ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला पर्सनल लोन, होम लोन पाहिजे असेल तर तेही आपल्याला ऑफिस कॉन्टॅक्ट करू शकतात. वरच्या मजल्यावरती तीन रूम आहेत. खाली तुम्ही राहून वरचा जो फ्लोअर आहे तो रेंट तुम्हाला त्या ठिकाणी जवळपास सतरा ते अठरा हजार रुपये रेंट तुम्हाला संपूर्ण रो हाऊसचा मिळू शकतो. ज्यांना कोणाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल त्यांच्यासाठी देखील चांगला प्लॅन आहे. चांगल्या लोकेशनला आहे. लवकरात लवकर ऑफिसशी संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.